ओम शांती. 15 डिसेंबर 2006ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे स्मृती स्वरूप अनुभवी मूर्त बनून सेकंदात तीव्र गतीने परिवर्तन करून सन्मानाने पास व्हा. आज बाबा मुलांचे भाग्य पाहत आहे. एक आहे परमात्मा पालनाच्या भाग्याची रेषा आणि दुसरी आहे श्रेष्ठ शिक्षकाद्वारा शिक्षणाच्या भाग्याची रेषा. तिसरी आहे सद्गुरूद्वारा श्रीमतच्या भाग्याची रेषा. तसे तर भाग्याचा आधार अथाह आहे, पण आज विशेष भाग्य बाबा पाहत आहेत. जसा बाप श्रेष्ठ ते श्रेष्ठ आहे, तशीच परमात्मा पालना पण श्रेष्ठ ते श्रेष्ठ आहे. ही पालना कोटीमधून कोणी आणि कोणालाच प्राप्त होते. ही पालना मुलांनाही कल्पातून एकच वेळा मिळते. नेहमी भाग्याचा सितारा चमकताना अनुभव होत नसेल तर याचे कारण आहे स्मृतिस्वरूप बनले नाही. विचार करतात मी आत्मा आहे, पण फक्त विचार आहे, स्मृतिस्वरूप कमी आहे. जोपर्यंत स्मृतिस्वरूप बनत नाही तोपर्यंत समर्थी पण येत नाही. मुलांचे अनादी स्वरूपही स्मृती सो समर्थ स्वरूप आहे, विचार करण्याचा स्वरूप नाही. आधीमध्ये पण आताच्याच स्मृतिस्वरूपची प्रालब्ध प्राप्त होते. अनादी आणि आदी स्वरूप स्मृती स्वरूप आहे आणि आता संगममध्ये मुलं स्मृती स्वरूप बनतात. म्हणजे आदी, अनादी आणि अंत तिन्ही काळ स्मृती स्वरूप आहात.
म्हणून बापदादा म्हणतात, वर्तमान वेळी अनुभवी मूर्त बनणे हीच श्रेष्ठ स्थिती आहे. समजणे आणि अनुभव करणे यामध्ये खूप फरक आहे. अनुभवी मूर्त कधीच मायाच्या धोक्यामध्ये येणार नाही आणि दुःखाची अनुभूती पण करणार नाही. अनुभवची अथॉरिटी सगळ्यात श्रेष्ठ आहे. जो अनुभवी असेल तोच दुसऱ्यांनाही अनुभव करवू शकेल आणि अनुभवी आत्मा नेहमी उन्नती करत राहीन, उमंग उत्साह नेहमी राहीन. ज्ञानाचे वर्णन तर कोणीही करते, पण प्रत्येक पॉइंटचे अनुभवी स्वरूप बनणे हे आहे ज्ञानी तू आत्मा. योग लावणारे खूप आहेत, योगमध्ये बसणारेही खूप आहेत, पण योगचा अनुभव म्हणजेच शक्ती स्वरूप बनणे आणि शक्ती स्वरूपची परख ही आहे की ज्या वेळेस ज्या शक्तीची आवश्यकता आहे त्यावेळेस ती शक्ती आव्हान करून निर्विघ्न स्वरूप बनून गेले पाहिजे. अनुभवी स्वरूपची निशाणी स्थितीमध्ये निमित्त भाव, वृत्तीमध्ये नेहमी शुभ भाव, आत्मिक भाव आणि निस्वार्थ भाव. वायुमंडलमध्ये वा संबंध संपर्कामध्ये नेहमी निर्माण भाव, वाणी नेहमी निर्मळ वाणी. जर एखादा पुराणा स्वभाव अंश मात्र जरी असला तरी प्रत्येक वेळी कार्यामध्ये येता येता तो पक्का संस्कार बनून जातो. त्या जुन्या संस्काराला, स्वभावाला समाप्त करायची इच्छा आहे, पण करू शकत नाही, कारण ज्ञानस्वरूप तर सगळेच बनले, पण जे करायचे आहे ते होत नाही, कारण परिवर्तन शक्ती कमी आहे. परिवर्तन शक्ती समजतात पण वर्णनही करतात.
दुसऱ्यांना सांगताना व्यवस्थित सांगतात, पण स्वतःमध्ये परिवर्तन करण्याची शक्ती किती आहे हे महत्त्वाचे आहे. सेकंदात परिवर्तन शक्ती कामात आली पाहिजे. आता तीव्र गतीची वेळ आहे, तीव्र पुरुषार्थाची वेळ आहे. सेकंदात परिवर्तन होणे याचा अर्थ आहे स्मृती स्वरूपद्वारा एका सेकंदात निर्विकल्प आणि व्यर्थ संकल्प निवृत्त होऊन गेले पाहिजे. कारण वेळेला जवळ आणण्यासाठी निमित्त आहात. आत्ताच्या वेळेचे महत्त्व जाणून प्रत्येक पावलात पदम समावलेला आहे. प्रत्येक पावलात पदम आहे हे आठवते मिळवताना, पण गमावल्या जातानाही ते पदमपटीनंच जाते हे लक्षात राहत नाही. आता बिंदीच्या महत्त्वाला कार्यात लावा. 3 बिंदी तर माहीतच आहेत ना? जसे सायन्सवाले सगळ्याच गोष्टी तीव्र गतीने करत आहेत आणि परिवर्तनची शक्ती जास्त कार्यात लावत आहेत. सायलेन्सच्या शक्तीवाल्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे की एका सेकंदात परिवर्तन झाले पाहिजे, कारण शेवटचा पेपर सेकंदाचाच असेल. व्यर्थ संकल्प, व्यर्थ बोल, व्यर्थ कर्म, व्यर्थ वेळ आणि संबंध संपर्कात व्यर्थ विधी रीती सगळं समाप्त करायला पाहिजे. जेव्हा ब्राह्मण आत्माय तीव्र गतीने हे स्वचे व्यर्थ समाप्त करतील तेव्हाच आत्मांकडून दुवा आणि आपल्या पुण्याचा खाता तीव्र गतीने जमा करतील. ओम शांती.